समाजाचा जनाधार आणि राज्य सरकारचा आधार संपल्याने जरांगे यांनी आपलं उपोषण सोडलं. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची मनोज जरांगे यांच्यावर टीका. अति तिथे माती होते, जरांगेचं संपत आलेलं आहे, वाघमारे. गद्दारीचा ठसा पुसण्यासाठी, मराठा समाज जवळ करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांना पुढे करून हे आंदोलन उभं केलं, वाघमारे यांचा गंभीर आरोप. राज्य अस्थिर करण्यासाठी जरांगे यांना कोणीतरी प्रोग्राम ठरवून दिलाय, वाघमारे यांचं सूचक विधान. राष्ट्रवादी पक्ष आणि शरद पवार यांची दुटप्पी भूमिका आहे का, हे शरद पवार यांनी स्पष्ट करावं, वाघमारे. मराठा ओबीसी समाजाच्या बैठकीचं आयोजन केलं तर त्यात आम्ही सहभागी होऊ, वाघमारे यांची माहिती. जरांगे यांचा जीव खुर्चीत गेलेला आहे, त्यांना मराठा समाजाचे काही देणं घेणं नाही, ते आता निव्वळ राजकारणी झाले आहे, वाघमारे यांची जोरदार टीका. राज्यात 150पेक्षा जास्त आमदार ओबीसी समाजाचे निवडून यावेत, वाघमारे यांनी बोलून दाखवली अपेक्षा. समाजाचा जनाधार आणि राज्य सरकारचा आधार संपल्याने जरांगे यांनी आपलं उपोषण सोडलं, अशी टीका ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत वाघमारे यांनी मनोज जरांगे यांच्यावर जोरदार निशाणा साधलाय. अति तिथे माती होते, जरांगेचं संपत आलेलं आहे. येणाऱ्या काळात जरांगे यांचं नाव संपुष्टात आलेलं दिसेल, असं वाघमारे म्हणालेत. एकनाथ शिंदे यांना शिवसेना सोडल्याने गद्दारीचा ठसा लागला होता. तो गद्दारीचा ठसा पुसण्यासाठी, मराठा समाज जवळ करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांना पुढे करून हे आंदोलन उभं केलं, असा गंभीर आरोप वाघमारे यांनी केलाय. जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांना सोडून काही दुसऱ्याच नेत्यांचं ऐकायला सुरुवात केली असं सांगत राज्य अस्थिर करण्यासाठी जरांगे यांनी कोणीतरी प्रोग्राम ठरवून दिलाय, असा गंभीर आरोप वाघमारे यांनी केलाय. शरद पवार यांनी ओबीसी आरक्षणावर भूमिका मांडावी असं सांगत शरद पवार यांच्या पक्षाचे अनेक आमदार खासदार जरांगे यांच्या मागणीला पाठिंबा म्हणून पत्र देत आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि शरद पवार यांची दुटप्पी भूमिका आहे का, हे शरद पवार यांनी स्पष्ट करावं, असं आवाहन नवनाथ वाघमारे यांनी केलंय. मराठा ओबीसी समाजाच्या बैठकीचं आयोजन केलं तर त्यात आम्ही सहभागी होऊ असं म्हणत या बैठकीत उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यासह काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी हजर राहावे अशी अपेक्षा वाघमारे यांनी बोलून दाखवली. जरांगे यांचा जीव खुर्चीत गेलेला आहे, त्यांना मराठा समाजाचे काही देणं घेणं नाही, ते आता निव्वळ राजकारणी झाले आहे, अशी जोरदार टीका वाघमारे यांनी केली आहे. राज्यात 150पेक्षा जास्त आमदार ओबीसी समाजाचे निवडून यावेत अशी अपेक्षा बोलून दाखवत राज्य सरकारने आमच्या पाठीत खंजीर खुपसलं तर आम्ही त्यांचे उमेदवार पाडण्यासाठी काम करू, असा इशारा वाघमारे यांनी यावेळी दिलाय.
समाजाचा जनाधार संपला, जनाधार संपला आणि राज्य सरकारचा आधार संपल्यामुळं मनोज जरांगे यांनी उपोषण सोडलेलं आहे. महत्वाचं गोष्ट, जरांगे हे पूर्वीपासून मराठा समाजालाच फसवत आलेत. कुठेतरी स्वतःच्या प्रदेशी प्रसिद्धीसाठी हपापलेला माणूस, कुठलाही अभ्यास नाही, पाचवी नापास असणारा मनोज जरांगे हे संविधानाचा अभ्यास नाही, मंडल आयोगाचा अभ्यास नाही आणि आरक्षणाचा तर अजिबात नाही, राजकारणाचा नाही. दररोज वेगळी भाषा बोलायची. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून शिवराळ भाषेत, गलिच्छ भाषेत अनेक वयोवृद्ध आणि वडिलांच्या वयाच्या नेत्यांना शिवीगाळ करण्याचं काम आणि या 12 करोड जनतेच्या मुख्यमंत्र्याला शिवीगाळ करण्याचं काम मनोज जरांगेंनी केलं आणि हे जास्त दिवस चलत नाही. हे जुनी ग्रामीण भागातील म्हण आहे, आती तिथं माती होत असती, तशीच आता जरांगेचं संपत आलेले आणि जरांगे हे नाव येणाऱ्या काळात तुम्हाला 100% संपुष्टात आलेलं दिसल.
अहो, तुम्ही ते सरकारचा जनाधार संपला असं म्हणलं, काय नेमकी काय?
सरकारचा आधार संपला, कारण मी यापूर्वी सांगत आलो की या राज्याचे मुख्यमंत्री यांनी या आंदोलनाला रसद पुरवण्याचं काम केलं आणि जरांगेच्या आंदोलनाचा लाड पुरवण्याचं काम केलं, कारण त्यांनी शिवसेना सोडली आणि त्यांना जे गद्दारीचा ठसा लागला होता तो ठसा पुसवण्यासाठी त्यांनी कुठेतरी मराठा समाज जवळ करण्यासाठी जरांगे नावाच्या माणसाला समोर करून हे आंदोलन उभं केलं होतं. परंतु जरांगेनी मुख्यमंत्र्याला सोडून म्हणजे काही दुसऱ्याच नेत्यांचं ऐकायला सुरुवात केली आणि सरकारचाही आधार गेला आणि इकडून सामान्य मराठा समाजाने सुद्धा आता ओळखलंय, जरांगे स्वतःच्या प्रसिद्धीसाठी करतात, जरांगेचा अभ्यास नाही. माझं तर असं मत आहे, मराठा समाजामध्ये अनेक तज्ज्ञ आणि अभ्यासू लोक आहेत. खरं तर हे आंदोलन अभ्यासू लोकांनी केलं पाहिजे आणि मराठा समाजाच्या व्यथा मागण्या ह्या अशा अभ्यासू लोकांनी मांडल्या पाहिजे. जरांगे सारख्या अशिक्षित, जरांगे सारख्या आडानसोट माणसांनी मांडणं म्हणजे समाजाचा कुठेतरी अपमान होतोय. उच्च शिक्षित आणि महत्वाच्या पदावर असणारा मराठा समाज, या राज्यामध्ये मोठा भाऊ म्हणून असणारा मराठा समाजाच्या एक निव्वळ छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याखाली बसून शिवीगाळ केल्याने नक्कीच अपमान होत आहे, हे सुद्धा मराठा समाजाने समजून घेतलं पाहिजे.
आबा, आपण पाहिलं तर मनोज जरांगे
ओबीसीतूनच आरक्षण द्यावं आणि कुणबीमधूनच आरक्षण द्यावं असे जरांगेंना पाठिंब्याचे पत्र देण्याचं काम करतात. म्हणजे कुठेतरी राष्ट्रवादी आणि शरद पवार साहेबांची दुटप्पी भूमिका आहे काय, हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. नक्कीच ते जर म्हटले असतील तर आम्ही तर त्या बैठकीमध्ये सहभागी होऊ नक्कीच, परंतु पवार साहेबांनी सुद्धा त्या बैठकीला पवार साहेबांसह शिवसेनेचे नेते असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे प्रमुख नेत्यांनी यांनी सुद्धा त्या बैठकीला हजर राहावं आणि ओबीसीचा जो होत असलेला अन्याय थांबावा, ओबीसीच्या पाठीत जे राज्य सरकारने कुठेतरी पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न सुरू आहे ते थांबावा अशी आमची विनंती. जरांगे यांनी सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी त्यांना रसद पुरवण्याचं काम केलं. मुख्यमंत्री असतील, आपल्या मतदारसंघातील काही नेते त्यामध्ये आहेत, त्या माध्यमातून विरोधी पक्षातील बड्या नेत्यांनी त्यांना आता सुपारी देण्याचं काम जरांगेनं केल्यासारखं मला वाटतंय. कारण कुठंतरी मोठ्या नेत्यांच्या इशाऱ्यावर राज्य अस्थिर करण्यासाठी कोणीतरी हे प्रोग्राम ठरवून दिलेला आहे. त्यांनी त्यांचं आरक्षणाची मागणीची भाषा बोलली पाहिजे, त्यांनी त्यांच्या संविधानिक मागण्या मांडल्या पाहिजे. कुठंतरी कोणाला टार्गेट करून काही होत नाही. आता आम्ही बोलतो, आम्ही राज्य सरकारच्या सर्वच पक्षाला, विरोधी पक्षाला सुद्धा आम्ही मागणी करतो की आमचं जे असणारं 27% आमच्या ताटातलं आमची भाकर, आमचं संविधानाने दिलेलं 27% आरक्षण हे टिकवण्यासाठी राज्य सरकारने सुद्धा यामध्ये पुढं आलं पाहिजे आणि त्यांच्यासह विरोधी पक्षाने सुद्धा समोर येऊन सहकार्य करून काहीतरी त्यामध्ये तोडगा काढण्याचं काम केलं पाहिजे.